माझ्यापाशी 20-22 एकर क्षेत्र आहे. मी दरवर्षी मक्के लावतो. मागच्या वर्षी गुगल श्रीकर सीडची लावून बघितले 2 बॅगा, यावर्षी 10 बॅगा लावल्या. मी पेरणी केली होती नोव्हेंबरमध्ये, ते ती पूर्णपणे उगवली होती. एकही असा डाग किंवा अळीचा प्रादुर्भाव मर झाली नाही बा त्याच्यात. तर एवढी भारी आली आहे ती खालपर्यंत तर वरपर्यंत हिरवीगार चारा आहे. हे मक्याचे वरायटीचे असं आहे, खालचं जे बुंधाळ आहे पूर्णपणे मजबूत आहे. वादळ आलं कानं होईल बा, मक्के झोपून जाता, इतरचं तसं होणार नाही. डबल कणीस भरलं आहे तिच्यात. हे बघू शकता तुम्ही की डबल डबल कणीस आहे तिचा. आणि पूर्ण असं इतर वराठीला 2-2 कणीस काढून एकच भरलं, आता हिचं दोघं भरताय. कारण की टोकेपर्यंत सोलून बघितलं तर टोकेपर्यंत जाते. तर मी इकडची मक्यांना 2-2 3-3 फवारण्या केल्या, हिला एकही फवारणी केली नव्हती. आळीचा प्रादुर्भाव येतच नाही हिच्यावरती. कमी खर्चात उत्पन्न बी चांगलं आहे आणि अपेक्षित बी आहे.